समाजाच्या मानवी स्वभावाचं रूप राजकीय नेत्यात दिसतं असं बोलल्या जातं. म्हणून जो आता राजकारण बदलेल त्या अनुषंगाने विचार केला तर कधी कुणावर कशी वेळ येईल सांगता येत नाही. म्हणजे ज्या माणसाविरुद्ध सहा महिन्यांपूर्वीपर्यंत अशोक चव्हाण लढत होते, संघर्ष करत होते, त्याच उमेदवारासाठी आता ते प्रचार करताना दिसून आले. या अनुषंगाने नांदेड संदर्भात चर्चा होत्या. यामध्ये काँग्रेसला किती फटका बसू शकतो, भाजपाला खरंच फायदा होईल का आणि वंचितची भूमिका काय असेल, या सगळ्यांवर अनेक चर्चा आहेत. पण कालच्या निवडणुकीच्या अनुषंगाने काही घटना पुढे येतात आणि इथल्या एकंदरीत राजकारणावर अप्रत्यक्षरित्या प्रकाश पाडतात. नेमकं काय असणार नांदेडच्या विजयाचं गणित या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. Nanded Loksabha मतदारसंघातील यंदाच्या निवडणुकीत राजकीय चित्र पालटलंय. काँग्रेसचा बालेकिल्ला गेल्या पंचवीस वर्षांपासून अशोक चव्हाण सांभाळत होते. मात्र आता मागील निवडणुकीत त्यांनी त्यांचा पराभव केला. त्या प्रताप पाटील चिखलीकर यांना पुन्हा निवडून आणण्यासाठी मोठी जबाबदारी त्यांच्यावर आली आहे. एकोणीसशे शहाण्णव पासून नांदेडमध्ये काँग्रेस विरुद्ध भाजपा अशी सरळ लढत झाली. तरी बहुतांश निवडणुकात मतदारसंघांसमोर तिसरा पर्याय म्हणून शरद जोशी, महादेव जानकर या दिग्गजांशिवाय काही स्थानिक उमेदवारही दिसून आले. पण जी मुख्य लढत आहे ती दोन पक्षातच पाहायला मिळाली. आताच्या निवडणुकीत प्रभावशाली राहिलेले अशोकराव पक्ष सोडून गेल्यानंतर काँग्रेसने जुन्या राजकीय घराण्यातील माजी आमदार वसंतराव चव्हाण यांना उभं केलं. हे समीकरण सुरुवातीला अवघड वाटलं, पण पारंपरिक काँग्रेस मतदारांनी, कार्यकर्त्यांनी निवडणूक हातात घेऊन तगडं आव्हान तयार केलं. गेल्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने दिलेल्या उमेदवाराचा फटका काँग्रेसला बसला होता. आताही वंचित बहुजन आघाडीने अविनाश भोसीकर या कार्यकर्त्यास उभं केलं होतं. तरी पाच वर्षांपूर्वी जी आस्था, जी सहानुभूती वंचित घटकांमध्ये ठळकपणे दिसत होती ती या निवडणुकीत तितकी दिसली नाही, अशी ही चर्चा आहे. त्यामुळे अर्थातच यंदाही ही लढत दोन मुख्य पक्षांमध्ये झालेली दिसते. विशेष म्हणजे मराठा फॅक्टर अतिशय महत्त्वाचा ठरलेला असू शकतो असं बोलल्या जाते. यामुळे अशोक चव्हाण यांच्यासाठी देखील ही निवडणूक सोपी राहिलेली नाही अशी चर्चा आहे. पण आता त्यांचा किती प्रभाव पडला हे निकालच सांगेल. पण अनेक मराठा समाज बांधवांनी त्यांना केलेला सरळ विरोध लपलेला नाही. तर ज्या काँग्रेस पक्षाने आणि मतदार संघातल्या जनतेने नेहमी विश्वास दाखवला त्याच जनतेला विचारात न घेता परस्पर विरोधी विचारसरणीच्या पक्षात गेल्याने त्यांच्याबद्दल तीव्र नाराजीही दिसून आली. साहजिकच याचा फटका बसलेला असू शकतो अशी चर्चा आहे. वसंत चव्हाण, चिखलीकर यांच्यातील लढत निश्चित झाली तेव्हा शहरी भागात भाजपासाठी एकतर्फी लढत असा सूर निघाला. अशोक चव्हाण व त्यांच्या समर्थकांच्या भाजपा प्रवेशामुळे या पक्षाच्या उमेदवाराची स्थिती भक्कम झाल्याचे मानले जात होते. पण ग्रामीण भागातून प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात झाल्यानंतर मराठा आरक्षण, शेतकऱ्याच्या शेतमालाचा भाव, साखर कारखान्यांचा कारभार, पायाभूत सोयीसुविधा, विद्यमान खासदारांची निष्क्रियता आदी वेगवेगळ्या मुद्द्यांवर सत्ताधाऱ्यांबद्दलचा रोष ठिकठिकाणी बघायला मिळालाय. आपली राजकीय सोय पाहून अशोक चव्हाण यांनी घेतलेल्या राजकीय निर्णयावरची तीव्र प्रतिक्रिया त्यांच्या भोकर मतदारसंघ या प्रभाव क्षेत्रातून व्यक्त झाली आणि त्याचे परिणाम मतदार संघात पोहोचले. विशेष म्हणजे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सभेला मोठी गर्दी होऊनही आश्वासक वातावरण निर्माण झालं नसल्याचं बोललं जातंय. ग्रामीण लोकांच्या मनात जी खदखद आहे ती हेरून काँग्रेसने आपला प्रचार जारी ठेवला. चारसो पार या भाजपाच्या नाऱ्यावर ग्रामीण भागात नकारात्मक प्रतिक्रिया आहे. काँग्रेसच्या जाहीरनाम्यातील पाच न्याय लोकांसमोर मांडले जात आहेत. मोदी सरकारचा दहा वर्षांच्या राजवटीत नांदेडला एकही मोठी योजना किंवा प्रकल्प आला नाही. अशोक चव्हाण यांनी मागील काही महिन्यांपर्यंत मराठा आरक्षणाच्या विषयावर भाजपावर दोषारोप ठेवला, पण आता भाजपात गेल्यानंतर ते याच विषयावर शिंदे फडणवीस यांचे गुणगान करत असल्यामुळे ग्रामीण भागात चव्हाणांसह भाजपावर नाराजी दिसून आली. दोन हजार एकोणीस साली काँग्रेसचा पराभव झाला असला तरी पण आता आमच्या विजयाची बारी असल्याचे सांगून काँग्रेसने मतदारांची पसंत चव्हाण वसंत असा नारा दिला. आता हा नारा किती खरा ठरतो हे कळेलच, पण आपल्याला काय वाटतं, मतदारसंघातून कोण बाजी मारू शकतं हे कॉमेंट करून नक्की सांगा.